मित्र हो, नमस्कार. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या एकत्र येण्याची चर्चा अजून तरी फक्त चर्चेतच आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी सगळ्याच पक्षातल्या हालचाली वाढलेल्या आहेत, कामाला लागलेले आहेत सगळे पक्ष. ज्या काही युत्या आघाड्या जे काही व्हायचं असेल ते लवकर व्हाव्यात असं राजकीय पक्षाच्याच कार्यकर्त्यांना वाटतं, कारण निवडणुकीच्या तोंडावर हे सगळं घडलं तर अपेक्षित परिणाम साधला जाणार नाही कदाचित, अशी भीती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आहे. मुंबई महापालिकेसाठी एकनाथ शिंदे यांनी भाजप पुढे नमतं घेतलं आहे अशी माहिती आहे. मुंबईत भाजप जास्त जागावर लढेल तर ठाण्यामध्ये शिंदे गट भाजपापेक्षा जास्त जागा लढवेल असं सध्या काही ठरवलं जात असल्याची माहिती आहे. दुसरीकडे बघा, उद्धव ठाकरे, राज ठाकरे या ठाकरे बंधूंच्या युतीची मोठी चर्चा असून उद्धव ठाकरे यांच्या सेनेकडून सकारात्मकता असली तरी सुद्धा राज ठाकरे यांच्याकडून मात्र अजून हिरवा कंदील मिळताना दिसत नाही. ठाकरे बंधू एकत्र आले तर मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजप आणि शिंदे गटाला मोठं नुकसान होईल असा अनेकांचा अंदाज आहे तो, परंतु आतली बातमी काही वेगळीच आहे. राज आणि उद्धव एकत्र आले तर काय होईल याचा अंदाज घेण्यासाठी भाजपाने एक सर्वेक्षण केलं असल्याचं सांगण्यात आलं. मुंबईमध्ये केलेलं भाजपाचं हे पहिलं सर्वेक्षण आहे. यामध्ये उद्धव आणि राज ठाकरे एकत्र आले तर महापालिकेच्या निवडणुकीवर काय परिणाम होईल याचा अंदाज म्हणा, आढावा म्हणा, या पहिल्या सर्वेक्षणातून भाजपाने घेतला आहे. दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी तुर्तास भाजपच्या जागावर फारसा परिणाम होणार नाही असं सर्वेक्षणातून समोर आलेलं आहे. राज आणि उद्धव ठाकरे एकत्रीकरणाचा फटका शिवसेना शिंदे गटावर अधिक होणार आहे, त्यांच्या मतदारावर अधिक होतोय असं या सर्वेक्षणामध्ये दिसून आलं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे गटाला याचा फटका बसेल असं या भाजपच्या सर्वेमध्ये आहे. भारतीय जनता पक्षानं मुंबईत जास्तीत जास्त महापालिका जागा लढवल्यास भाजपाला फायदा होत असल्याचं सुद्धा या सर्वेतील निरीक्षण आहे. भाजपाने स्वबळावर निवडणुका लढवल्या तर अधिक फायदा होतोय भाजपाला असं या सर्वेक्षणानं दाखवलंय. अर्थात हे सर्वेक्षण बघा भारतीय जनता पक्षानं केलेलं अंतर्गत सर्वेक्षण आहे. लोकसभा, विधानसभा या निवडणुकीसाठी सुद्धा भाजपानं अशाच प्रकारचा सर्वे केला होता आणि या सर्वेचं निमित्त करून भाजपानं काही जागा आपल्या पदरात पाडून घेतल्या होत्या एकनाथ शिंदे गटाकडून.
एकनाथ शिंदे गटाचे काही उमेदवार ही भाजपाने बदलण्यास भाग पाडले होते, त्यामुळे मोठी नाराजी निर्माण झाली होती त्यावेळेला. आणि आता पुन्हा महापालिका निवडणुकीसाठी सुद्धा तशाच प्रकारचा एक सर्व्हे समोर आणला गेला आहे. आता तो सर्व्हे पुढे करून एकनाथ शिंदे गटाला कमी जागा देण्याचाही डाव भाजपाचा असू शकतो. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपापेक्षा कमी जागा घेण्याची तयारी शिंदे गटाने दाखवली आहे, अशी देखील आतली माहिती आहे. नेमकं चित्र लवकर स्पष्ट होईल, पण सध्या तरी एक दिसतंय की राज आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्र येण्याचा फटका एकनाथ शिंदे गटाला मोठा बसू शकतो, म्हणजे या निरीक्षणातच म्हटलेलं आहे. पाहूया आता कोणाचे कसे डाव, कोण कसे खेळी करताय, पाहूया, आपल्याला दिसेलच आता. तोपर्यंत मित्रांनो, आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.